लोकशाही समाजवाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करणारं फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
अरे हिंदीची सक्ती वापस घ्या.
वापस घ्या, वापस घ्या.
अरे हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
महाराष्ट्रावर हिंदीची सक्ती लादू पाहणारं फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आकर काम करो.
काम करो, काम करो.
अरे वरना खुर्ची खाली करो.
खाली करो, खाली करो.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करू पाहणारं भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे भाजप सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करणारं भाजप सरकार मुर्दाबाद.
शक्य झाल्यास मला कट करून टाका त्यातनं.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
शक्य झाल्यास.
अरे हिंदीची सक्ती वापस घ्या.
वापस घ्या.
अरे महाराष्ट्रद्रोही भाजप सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करणारं भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
दादा भुसे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्रावर हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
महाराष्ट्रावर हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
हिंदी
महाराष्ट्रद्रोही भाजप आर एस एस मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
महाराष्ट्रद्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मराठी विरोधी देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मराठी संस्कृती विरोधी देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजप आर एस एस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
भाजप आर एस एस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आकर काम करो.
काम करो, काम करो.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.